नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी लाल भोपळ्याची फोड घेतलेली आहे. आता छानपैकी याची साल काढून बारीक असे कट करून घेते. अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. त्याची साल काढली आणि छानपैकी असे काप करून घेतलेले आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण आता तेल घालूया. एक चमच तेल घेऊया. त्यामध्ये अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे, थोडासा कढीपत्ता. आता छानपैकी परतून घेऊया. आता त्यामध्ये आपण हे भोपळ्याचे काप घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, अर्धा चमच गरम मसाला, चवीनुसार मीठ, एक चमच लाल तिखट घेतलेलं आहे. थोडंसं जास्त लाल तिखट घ्यायचं आणि छानपैकी परतून घेऊया. यावर झाकण ठेवूया आणि त्या झाकणामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि वाफेवर आपण पाच मिनिटं शिजवून घेऊया. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, छानपैकी शिजलेली आहे. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालूया.
आणि छानपैकी काढून घेऊया. मस्त अशी लाल भोपळ्याची भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.